आज मी palak paneer बनवला होता. तर इथे ना एक जुडी पालक आहे, तो चांगला स्वच्छ धुवून घेतला आहे दोन ते तीन पाण्याने. याच्यामध्ये भरपूर माती वगैरे असते ना त्यामुळे, आणि जास्त देठाची बाजू घ्यायची नाही आहेत, फक्त पानं पानच घ्यायची आहेत. एका साईडला लगेचच कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली थोडी की ही पा आपण निवडलेली पालक आहे ना ती पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या पण यासोबतच मी टाकल्यात. आणि थोडीशी कोथिंबीर निवडून धुवून घेतली आहे दोन ते तीन पाण्याने, ती पण स्वच्छ, आणि ती पण याच्यामध्ये टाकते आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे पालकचा कलर हिरवा राहतो आणि त्यासोबतच पालकची टेस्ट पण भारी लागते, त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे. आता ना हे थोडंसं उलटपुलट करून घ्यायचं आहे, जास्त गाळ करायचा नाही आहे भाजीचा, मीडियमच अशी शिजवायची आहे. या पद्धतीने जर palak paneer केला तर हॉटेलपेक्षाही भारी टेस्टी भाजी लागते आणि त्यासोबतच बनवायलाही एकदम सोपी आहे. आपल्या घरच्याच साहित्यामध्ये आपण ही करू शकतो आणि याला जास्त मेहनत पण नाही आहे. तसं तर घरामध्ये कोणी पालक खात नाही, त्यामुळे मी नेहमी असंच करते आणि मुलं पण इतके आवडीने खातात, त्यामुळं पनीर असल्यामुळं. आणि आता थंडीमुळे ना भाज्या एकदम स्वस्त भेटतात, तर सगळीकडे जास्त हिरव्यागार भाज्या आहेत, त्यामुळं भरपूर भा पालेभाज्या आपण खात असतो आता. आणि दरवेळी भाजी जरा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केली ना तर मग खायलाही दरवेळेला इंटरेस्ट येतो. त्यामुळे मी कोणती पण भाजी असेल ना ती बनवायची पद्धत प्रत्येक वेळी माझी वेगवेगळी असते. तर ना आता आपल्या इथे पालक शिजलेला आहे. आता हा आपल्याला मी एका टोपामध्ये ना थंड पाणी घेतलं आहे. थंडमध्ये म्हणजे फ्रीजमधलं नाही आहे, आपलं नॉर्मलच पाणी आहे, ते एका टोपामध्ये घेतलं आहे. आणि हा जो शिजलेला पालक आहे ना तो टोपामध्ये टाकते, त्यामुळे मग पालकची cooking प्रोसेस बंद होते आणि मग लगेच आपल्याला ते वाटण करून घेता येतं आणि त्याचा कलर पण मग चेंज होत नाही लगेच आपण थंड पाण्यात टाकल्यामुळे. तर आता इथे सगळा पालक मी काढून घेतला आहे आणि तो आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना याचं वाटण करून घ्यायचं आहे, चांगलं वाटायचं बारीक. आणि बाकीची पण तयारी मला तोपर्यंत मी करून घेतली आहे. बघू शकता इथे आपला पालक चांगला बारीक वाटला आहे. आता लगेचच ज्या पा कढईमध्ये ते आपण पालक शिजवला होता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तूप टाकलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही बटर पण टाकू शकता, बटरमुळे पण भाजी चांगलीच होते आणि टेस्ट भारीच लागते भाजीची. माझ्याकडे बटर नव्हतं त्यामुळे मी तूपच टाकले. आणि पालकच्या भाजीला भरपूर प्रमाणात लसूण लागतो, तर इथे मी लसूण सोलून घेतला आहे आणि बारीक असा कापून घेतला आहे. हा ग माझ्याकडे ना गावावरून आणलेला गावरान लसूण आहे, त्यामुळे मी थोडासाच टाकला आहे. आणि थोडासा लसूण तडतडला की थोडं अद्रक आहे, ते अद्रक मी धुवून बारीक किसून घेतलं आहे, ते पण ह्यामध्ये फोडणीला टाकलं आहे. आणि इथे मी फक्त हिरव्या दोनच मिरच्या कापून टाकल्यात, कारण की आपण वाटणामध्ये पण दोन तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत ना म्हणून. आता कांदा बारीक कापून घेतला आहे, दोन कांदे, ते कांदे पण याच्यामध्ये टाकते. कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपण टोमॅटो टाकणार आहोत. आता इथे बघू शकता आपला कांदा थोडासा असा मीडियम लालसर झाला आहे आणि त्यासोबतच एकदम सॉफ्ट पण झाला आहे. मी गॅस गॅसची फ्लेम बारीक ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी जिरेपूड करून ठेवलेली आहे, ती जिरेपूड टाकली आहे, एक चमचा जिरेपूड टाकली आणि मग टोमॅटो टाकला आहे. टोमॅटो पण आपल्याला चांगला परतून घ्यायचा, म्हणजे मग टोमॅटोच्या जी टेस्ट असते ना ती चांगली भाजीमध्ये उतरते आणि भाजीला एक वेगळीच चव येते. तुम्ही ह्या पद्धतीने जर palak paneer करून पाहिली ना तर मी नक्की सांगते की पुढच्या वेळी तुम्ही असे एकदा नक्की करून बघणार पालक. त्यामुळे अशी palak paneer chi bhaji एकदा नक्की करून बघा. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकली आणि हळद एकदम थोडीशी टाकली आहे, जास्त प्रमाणात हळद टाकायची नाही आहे, कारण की मग त्यामुळे ना पालकचा कलर पण चेंज होतो. आणि नंतर टाकली थोडीशी मिरची पावडर. मिरची पावडर कल थोडीशी टाकायची, कारण आपण हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. आता तुम्ही तिखट किती प्रमाणात खाता ना त्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. आता आपले मसाले कधी कधी काय होतं खाली करपायला लागतात, त्यामुळे मी थोडंसं पाणी ओतलं आहे. पाणी ओतल्यामुळं मग मसाले आपले चांगले शिजले जातात आणि खाली लागत नाही, करपत नाहीत. आता जे आपण वाटण करून ठेवलं होतं पालकचं ते मी याच्यामध्ये टाकून घेते आणि सगळीकडून व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडून असं मिक्स झालं की थोडंसं एकजीव झाल्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये थोडंसं चीज किसून टाकायचं आहे. तुमच्याकडे जर साई असेल ना, दुधावरची साई, तर ती पण फेटून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता भाजी झाल्याच्यानंतर. माझ्याकडे काही साई नव्हती त्यामुळे मी टाकलं नाही आहे. आता इथे बघू शकता तुम्ही मी चीज टाकले किसून. आता हे चीज पण टाकल्याच्या नंतर ना सगळीकडून चांगली भाजी एकदा मिक्स करून घ्यायची. लक्षात ठेवा, मी मीठ अजून टाकलं नाही आहे, कारण की मग मला भाजीचा अंदाज येत नाही, म्हणजे किती प्रमाणात भाजी करायची आहे, घट्ट पातळ, त्याप्रमाणे मग मी मीठ टाकते आणि त्या अंदाजे. आता हे आपलं थोडंसं उकळी यायला लागली आहे, त्यानंतर मग मी मीठ टाकले चवीनुसार. मीठ टाकल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला एकदा व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. आणि तोपर्यंत ना मी एका साईडला लगेच पनीर बारीक कापून घेतलेलं आहे, पाव किलो पनीर आहे. आणि एका साईडला लगेच पॅन गरम करायला ठेवला. पॅन गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये तूप टाकलं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर पण टाकू शकता.
असे उभे क्यूब करून घेतलेत मी पनीरचे. आता हे पनीर आहे ना थोडंसं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे ना मिरची पावडर टाकली, थोडीशी हळद टाकली आणि त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ टाकते. पनीर असं ना परतून घेतल्यामुळं काय होतं, पनीरची टेस्ट एकदम भारी लागते. नाहीतर आपण असंच नुसतं फक्त फ्राय करून पनीर टाकलं ना तर त्याची चव चांगली लागत नाही भाजीमध्ये. आणि अशा पद्धतीने एकदा तुम्ही पनीर टाकून बघा, खूप छान लागतं पनीर खायला. आणि असं म्हणलं ना तरी पण मुलं खूप आवडीने खातात असं फक्त फ्राय केलेलं पनीर पण. फक्त मिरची पावडर, थोडीशी हळद आणि मीठ असं टाकलं ना तर आमच्या घरात सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं असं पनीर. त्यामुळे ना आता मी इथं थोडासा हलका तांबूस रंग येईपर्यंत हे पनीर परतून घेते. तोपर्यंत आपल्या भाजीचा गॅस मी स्लो करून ठेवलेला आहे. जोपर्यंत पनीर फ्राय होतं आहे ना तर तोपर्यंत लसूण थोडासा अजून तडक्यासाठी तयार करून ठेवला ना तरी पण चालतं. पण ह्यावेळी ना मला जास्त म्हणजे उशीर झालेला बनवायला भाजी, त्यामुळे मी ह्यावेळी तडका दिलेला नाही आहे. नाहीतर तुम्ही ना अजून लास्टला थोडासा तडका पण भाजीला देऊ शकता. तडका दिल्यामुळे मग भाजी एकदम हॉटेलसारखी ढाब्यासारखी लागते चव. यावेळी माझ्याकडून नेमका तडका द्यायचा राहिला आहे, तर थोडासा एक कांडी लसूण सोलून घ्यायचा, बारीक कापायचा आणि आपलं तडका पॅन असतं ना त्या तडका पॅनमध्ये तूप किंवा मग बटर टाकायचं आणि लसूण त्यामध्ये टाकून मग चांगला तडतडला लसूण की मग आपली भाजी तयार झाल्याच्यानंतर तो तुम्ही वरून टाकू शकता. आणि तडका दिल्याच्यानंतर लगेचच झाकण ठेवायचं, म्हणजे जो तडका दिलेला आहे ना त्याचा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतो. तो फ्लेवर ना खायला आपण जेव्हा भाजी घेतो ना एक नंबर लागते तेव्हा. आता आहे ना हे सगळं जे पनीर मी चांगलं फ्राय करून घेतलं, इथे बघू शकता तुम्ही चांगलं क्रिस्पी झालं आहे. तर आता हे मी भाजीमध्ये टाकून देते. त्यानंतर परत एकदा सगळीकडून अशी मिक्स करून घ्यायची आहे भाजी. ही माझ्या नणंदबाईंची recipi आहे आणि जेव्हा मी त्यांच्या हातची ही palak paneer खाल्ली ना तेव्हा मला खूप जास्त आवडलेली आणि मी त्यांना विचारून घेतलेली recipi. तर तेव्हापासून मी याच पद्धतीने बनवते आणि तुम्ही पण एकदा बनवली तर नक्की याच पद्धतीने कराल. आता फक्त दोन ते तीन मिनिटच आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण आपली भाजी पण ऑलरेडी शिजलेली आहे आणि आता पनीर पण टाकलं आहे. आपण जर पनीर फ्राय करून घेतलं नाही ना तर मग कधी कधी भाजीमध्ये ना त्याचे तुकडे तुकडे होऊन जातात, त्यामुळं पनीर नेहमी फ्राय करून घ्यायचं. आता आपली भाजी तयार झाली आहे आणि मी एकदा परत अजून चीज किसून टाकते थोडंसं. चीजमुळे आपली भाजी अजून टेस्टी लागते, त्यामुळे अजून एकदा परत टे परत टेस्ट चांगले येण्यासाठी चीज टाकते. तर ना आता ही भाजी झाल्याच्यानंतर मग तुम्ही एकदा तडका पण देऊ शकता थोडासा लसूण टाकून. मला ह्यावेळी खूप जास्त उशीर झालेला, त्यामुळं मी जे लसूणाचा तडका काही दिलेला नाही आहे. आता हे चीज किसून झाल्याच्यानंतर परत एकदा भाजी सगळीकडून हलवून घ्यायची आणि फक्त एका मिनटासाठीच भाजी आपली शिजून द्यायची.
त्यानंतर मग आपली भाजी तयार होते. आणि आता इथं बघू शकता भाजीचा कलर चांगला हिरवा आहे आणि एकदम खायला पण खूप जास्त टेस्टी झाली होती. आमच्या घरात तर ही palak paneer chi bhaji खूप आवडते सगळ्यांना. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.